कृष्णारी नर्मदे हर. तर आज आहे मंगळवार एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा शहात्तरावा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत गाडरवाडा या ठिकाणावरून. तर आता सकाळचे सहा वाजलेले आहे. तर बघू आज जाऊयात काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सकाळी सकाळी निघालो आणि निघाल्यानंतर एक दोन किलोमीटर पुढे चालून आलो. तर इथे बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. थांबलेले आहेत आमचे परिक्रमावासी.
जागा ठेवा थोडं बसा. किती वाजले बघा टाइम? सहा वाजले.
चाय प्रसादी बनत आहे आता. प्रसादी घेतली आणि आता पुढे निघालेलो आहोत. सकाळ सकाळी चहा घेतला. मी घेत मी घेत तर नाही, बाकीचे परिक्रमावासी घेत आहेत. थंडी आहे, दोन दिवस झाले थंडी वाजतीये. तर चला जाऊयात पुढे. तर चालून चालून आल्यानंतर जवळजवळ पाच सहा कि सहा सात किलोमीटर चालून आलोय आणि थोडंसं विश्रांतीला बसलेलो आहो. रात्री जेवण नव्हतं केलं तर लस चिवडा होता जवळ, तर तो खात आहे. परिक्रमावासी बसलेले आहे तिकडे. छान वाटतंय सकाळ सकाळी उन्हाला बसलोय तर. बघा पाण्यात बुडून बिस्किट खाणं सुरू आहे सकाळचा बालभाऊ. तिकडे पण बिस्किट आणि लाडू खाणं सुरू आहे. इकडे पावरा बाबा पण खातायत. नर्मद्यावर पावरा बाबा लाडू खाता काय?
नर्मदे हर. हा लाडू खाय रे.
थोडीशी विश्रांती केली, दहा पंधरा मिनिटं बसलो, बिस्किट खाल्ले, थोडासा चिवडा होता. रात्री जेवण केलं नव्हतं म्हणून थोडासा चिवडा खाल्ला आणि आता चालायला निघलोय. आता बघा चालवत नाही कारण बसून उठलं ना पूर्ण पाय जाम होतात, विसावलेले जातात पाय. त्याच्यामुळे तळवे आणि पायाचे खालचे जे मनगट असतात, काय म्हणतात त्यांना, ते एवढे भयंकर दुखतात की चालून सुद्धा देत नाहीत. आता बघा जे स्पीड असतं चालण्याचं ते स्पीड नाहीये. पहिल्या गिअरवर आहे गाडी आता. हळूहळू आता स्पीड वाढत जाणार, त्रास होतो थोडासा. तर आम्ही आलेलो आहोत वनखेडी या ठिकाणी. तर इथे नर्मदे हर. तर इथे परिक्रमावासियांसाठी अन्नक्षेत्र आहे. बघा रस्त्याच्याच कडेला आहे. बेलखेडी गावाचं नाव आहे, वनखेडी पुढे आहे वाटतं. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे बाबाजी आहेत त्या ठिकाणी सेवा देतात. आम्ही शंभर मीटर मागे होतो तेव्हाच त्यांनी आम्हाला हात जोडून हाक मारून बोलवलेलं आहे. तर चला जाऊयात आश्रमामध्ये. तर रस्त्याच्या कडेला आहे बघा, या कमानीपासून शंभर मीटर आतमध्ये आश्रम आहे. तर चला जाऊयात. नर्मदे हर. शेजारी दुकान आहे इथे.
परिक्रमावासी चाललेले आहेत. परिक्रमावासी यांच्या पाया पडतायत आल्यानंतर. नर्मदा खंडासारखं खरंच प्रेम, मान, सन्मान कुठेच नाहीये. कुठेही जा तुम्ही, देवासारखी पूजा करतात आपली. नर्मदे हर. मैया बसलेल्या आहेत आमच्या. आता थोडा वेळ थांबून आम्ही परत पुढे प्रस्थान करणार आहोत. मी आश्रमात आलेलो आहोत. आल्यानंतर थोडंसं बसलो. त्यांनी चाय प्रसादी न करता पोहे केलेले आहेत, तर आम्ही पोहे खाणार आहोत. बघा परिक्रमावासी घेत आहेत. थोडंसं ऊन आहे, सावली आहे. परिक्रमावासी पोहे खातायत. लाडू नेमके बालभोग केला, पोहे खाल्ले आणि निघालेले आहेत सगळे परिक्रमावासी. खूप छान सेवा केली त्यांनी.
आप चलेंगे नहीं तो.
आम्ही आलेलो आहोत साली चौका या ठिकाणी. दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत. सकाळीपासून एकोणीस किलोमीटर अंतर चालून आलेलो आहोत. त्यानंतर हे साली चौका गाव आलेलं आहे. तर चला जाऊयात आश्रमामध्ये. रस्त्याच्याच कडेला हे आश्रम आहे. तर निघालेले आहेत आमचे परिक्रमावासी. रस्त्याच्याच कडेला आहे शिव मंदिर या ठिकाणी आहे साली चौका. हे बघा परिक्रमावासी या ठिकाणी थांबतात. तिकडे आहे शिव मंदिर. वडाचं झाड आहे मोठं इथे, आणि तिकडे आहे परिक्रमावासियांना थांबण्यासाठी आश्रम. नर्मदे हर. तर इकडे आहे आश्रम. चाललेला आहोत आश्रमाकडे. इकडे बुबू पण आहे.
तर आता आम्ही आश्रमात जाणार आहोत. तर आम्ही आश्रमामध्ये आलेलो आहोत. तर हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. परिक्रमावासी बसलेले आहेत, मैया उभ्या आहेत. तर मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी संध्याकाळच्या मुक्कामाला होतो. आम्ही साली चौका या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर थांबल्यानंतर आश्रमात आलो आणि आश्रमात आल्यानंतर आम्हाला समजलं, मागच्या वर्षी आम्ही सायंकाळच्या वेळी आलो होतो, पण आता दुपारच्या वेळी आलेलो आहोत. मागच्या वेळेस आलो त्या संध्याकाळची आम्ही स्वतः भोजन प्रसादी बनवून खाल्ली होती, सदावर्त आहे. पण आता आलो तर आम्हाला वाटलं की भोजन प्रसादी बनवलेली असेल, तर आम्ही आलो आणि विश्रांती केली. तितक्यात एक बाबाजी आले आणि विचारलं की भोजन प्रसादी बनवावी लाग संध्याकाळची भोजन प्रसादी भेटते, तर तुम्ही संध्याकाळी संध्याकाळची भोजन प्रसादी भेटते. तर आम्ही म्हटलं की आम्ही थोडा वेळ विश्रांती करतो आणि पुढे निघतो, कारण की पुढे आता आठ नऊ किलोमीटर जायचं आहे. तर अकरा वाजले होते, म्हटलं बारापर्यंत विश्रांती करतो आणि निघतो पुढे. बाबाजी परिक्रमेत होते, त्यांची परिक्रमा पूर्ण झालेली आहे, त्यांचं गाव आहे इथं. तर ज्या बाबाजींनी विचारलं ते बाबाजी पुन्हा आले, तर म्हटले भोजन प्रसादी मी करून आणतो घरून, पण तुम्ही थांबसाल का? तर म्हटलं ठीक आहे. तर ते म्हटले मी एक वाजेपर्यंत येतो. तर दरवेळ दर दरवेळेस आम्ही दोन तीन दिवस झालं कसं एक वाजता निघतोय, कधी दीड वाजता निघतोय. तर म्हटलं ठीक आहे, आठ किलोमीटर अंतर पुढे जायचंय, तर एक वाजता भोजन प्रसादी करू, थोडा वेळ आराम पण होता येईल, मोबाईल पण चार्जिंगला लावून होईल. बाबाजी आणि मैया अर्धा पाऊण तासातच पुरी, डाळ, तिखट डाळ घेऊन भात आणि लाल शिमला मिरचीची आचार लोणचं घेऊन आले. तर आल्यानंतर त्यांनी भोजन प्रसादी वाढली. आम्ही भोजन प्रसादी खात असताना त्यांनी वाढलं आणि निघून गेले. जसं काय देवच आले आम्हाला, अन्नपूर्णा माता आणि शिवजी भगवान शिवशंकर घेऊन आल्यासारखं झालं. आता इकडं तिकडं बघतोय तर बाबाजी कुठे दिसत नाही आणि मैया कुठे दिसत नाही. साक्षात देवाने दर्शन दिलं असं वाटतं. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. बघा कसं वाटलं बाबा आज मैया आणि बाबाजी भोजन घेऊन आले तर.
नर्मदे हर. खूप बरं वाटलं आज. आज मैयानी आपल्याला खूप चांगली सेवा दिली बाबाच्या रूपाने.
तर चला आता थोडंसं थांबतोय आणि निघणार आहेत पुढे. आम्ही साली चौका या ठिकाणी थांबलेलो होतो. दुपारची भोजन प्रसादी केली आणि निघणार होतो. तितक्यात मला फोन आला की याच रूटवरती कारखाने आहे, साखर कारखाने. तर तिथे जळगावचे एक काका आहेत, तर ते मला भेटण्यासाठी आलेले आहेत. ते माझे व्हिडिओ बघत असतात. तर त्यांनी बघितलं, दोन तीन दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकले की या ठिकाणी होते, त्या ठिकाणी होते. त्यानंतर त्यांनी चार ते पाच जवळजवळ आश्रमांमध्ये चौकशी केली, तिथं तिथं जाऊन विचारलं, प्रत्येक लोकांना विचारलं, आश्रमातल्या लोकांना विचारलं. मग त्यांना नंतर कळलं की मी इथं थांबलेले आहे. तर ते चार पाच फेऱ्या मारून मला इथं शेवटी भेटायला आलेले आहेत. तर आपण त्यांना भेटूयात. तर बघा आबा पाटील आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत पाठीमागच्या गावमधले परिक्रमावासींची ते सेवा करतात. तर कसं वाटलं आम्हाला भेटून?
एकदम छान वाटलं. भेटायचं होतं म्हणून सकाळपासूनच दोन तीन राऊंड घेतले, कुठेतरी मिळतील बा कोणता तरी याच्यावर.
बघा त्यांनी चार पाच वेळा पाठीमागे जा, पुढच्या गावात जा, प्रत्येक आश्रमात इन्क्वायरी केली आणि शेवटी आले आणि आल्यानंतर सगळ्यांची ओळख सांगितली, कोणाचं नाव काय, कोणाचं नाव काय. इथं पण येऊन गेले होते, पण झालं असं की आम्ही झोपलो होतो, पण परत ते पुढच्या आश्रमात गेले. आमच्या मैया मागे होत्या, मैयासोबत ते आलेले आहेत. आनंद वाटतो आपले व्हिडिओ बघतात आणि आपल्याला भेटायला आल्यावर. नर्मदे हर. आता निरोप घेत आहे, भेटले आहेत आम्हाला. तर त्यांचं तर ते इथे कारखाना आहे, साखर कारखाना, तर त्याचे मुकादम आहेत ते, त्यांच्या हाताखाली दोन हजार लेबर काम करतात. तर एवढं त्यांनी काम सोडून माझ्यासाठी जवळजवळ सकाळी दहा वाजल्यापासून फिरतायत, कुठं सापडतील. तर भेट झालेली आहे, मग यांनी भेट करून दिलेली आहे. तर निरोप घेत आहोत आता. तर चला नर्मदे हर. नर्मदे. भोजन प्रसादी झाली, थोडी विश्रांती केली, त्याच्या अगोदरही विश्रांती केली. आणि आपले महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील पाटील काका आले आणि भेटून गेले. खूप छान वाटलं, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आलेले आहेत. जवळजवळ ते आम्ही नरसिंहपूरला होतो तेव्हापासून व्हिडिओ बघत होते, कुठे आहे त्यांनी विचारलं पण होतं कमेंटमध्ये, पण माझं काही लक्ष गेलं नसेल, मी उत्तर दिलं नसेल. तर छान वाटलं भेटून त्यांना. आपल्या महाराष्ट्रात कोणी भेटलं, मराठी बोललं, नुसतं कोणी मराठी जरी बोललं तरी आपल्या गावचं कोणतरी आलंय किंवा भेटतं असं छान वाटतं. जर आई वडील भेटल्यासारखे वाटतात. तर भोजन प्रसादी केली ते बाबाजी आणि मैयानी साक्षात पार्वती आणि शिवशंकराच्या रूपात येऊन आम्हाला भोजन प्रसादी खाऊ घातली, निघून गेले ते. छान वाटलं. महाराष्ट्राचे ते पाटील काकाही भेटले, त्यांचं साखर कारखान्यात त्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, जवळजवळ त्यांच्या हाताखाली दोन हजार लेबर काम करतात. एवढं त्यांचं व्याप मागे सोडून ते मला भेटण्यासाठी आले, छान वाटलं. तर चला निघालेलो आहोत पुढे, निघूयात. चालून थोडंसं पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर एका मैयाने त्यांचं हॉटेल आहे, तर चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. तर परिक्रमा बसलेले आहे चाय प्रसादी घेताना. तर चला दाखवते तुम्हाला कशी चाय घेता येते, आनंद घेता येते. बघा आता दुपारचं भोजन केलं, पाटील काका आले, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या काही वेळ. आणि या मैया आहेत, परिक्रमावासियांना चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे. तर बघा चहा पिताय, कसे बसले चहा प्यायला. चाय प्रसादी घेतलेली आहे आणि निघालेला आहोत पुढे मालनवाडा या ठिकाणी. सगळे इकडे ऊसाचेच कारखाने आहेत. जवळजवळ आम्ही करेलीपासून निघालो तेव्हापासून सगळे ऊसाचेच कारखाने आहेत. बघा ऊस चाललाय आता, ऊस खाऊ वाटलाय पण एखाद्याचं खाऊ वाटत नाही म्हणून नाही घेतो.
ऊन पण झालेलं आहे खूप. या साईडला ऊन खूप लागतं दक्षिण तटावर. मागच्या वर्षी खूप जास्त ऊन राहायचं. आणि उन्हाचं कसं आहे, सकाळ सकाळी आम्ही लवकर निघतो, मग दिवसभर ऊन लाग म्हणजे दिवसभर जास्त ऊन असतं, त्याच्यामुळे सकाळी लवकरच निघून घेतो. कारण सात आणि आठ वाजताच कडक ऊन लागायला लागतं. अजून तर काही एवढं ऊन लागत नाहीये, त्यातल्या त्यात अजून दहा पंधरा दिवसांनी भयंकर ऊन लागणार आहे. संक्रांतीनंतर जास्तच ऊन लागतं. कसं उन्हात आपण म्हणजे असं ऊन नसलं तर वीस किलोमीटर चालू शकतो अकरा बारापर्यंत, आणि तर तेवढंच ऊन असेल तर दहा बारा किलोमीटर पण चालायला बारापर्यंत जड जातं. निघालेलो आहोत बघा. मैया आमच्या उन्हात स्वेटर घातलेला आहे मैयाने. बघा ऊस खाऊ वाटला होता, इथं ऊसाचे ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे, सगळे ट्रॉली लावलेली आहे. तर ऊस तोडून घेतलेला आहे खाण्यासाठी. मी पण घेतलेला आहे इकडे ऊस. इकडे सुरुवात झालेली आहे ऊस खायला. आनंदच वेगळा आहे बाबा परिक्रमेचा खरंच. ते म्हणतात ना, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, आल्याशिवाय कळत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही. तसं परिक्रमा केल्याशिवाय परि
परिक्रमा केल्याशिवाय स्वर्ग पण कळणार नाही. परिक्रमा करून बघा एकदा.
बघा इकडे तोडण्याची स्टाईल. चला नर्मदे हर. ऊस घेतलेला आहे आणि थोडंसं एक दोन किलोमीटर पुढे आलो आणि झाडाच्या सावलीला बसलेलो आहोत. झाड कोणतं माहीत नाही, पण इथं झाडाखाली बसलेलो आहोत.
आंब्याचं झाड नाही.
ऊस खात आहे. इकडे बघा परिक्रमावासी बसलेले आहेत. मावशींचा ऊस खाणं चालू आहे. तर खातोय ऊस, ऊस खाणार, थोडंसं बसणार आणि निघणार आहोत पुढे. आता खाल्ला ऊस आणि निघालेला आहोत पुढे. खूप दिवस झाले इच्छा होती, कारण मागच्या वर्षी आम्ही आलो तेव्हा तेव्हा आम्हाला उत्तर तटावर ऊस खायला भेटला होता. सकाळी सहा वाजता किती थंडी असली तरी सहा वाजताच मी ऊस खायचे. ऊस चांगला असतो असं म्हणतात खाण्यासाठी. तर सर्दी असू थंडी असू मी ऊस खात होते. पण यावर्षी आता दक्षिण तटावर भेटलेला आहे परतीच्या प्रवासाला. खाल्ला थोडा ऊस, समाधान झालं आणि निघालेलो आहोत पुढे. तर आम्ही चाललेलो आहोत आउट साईडने. याचं कारण असं आहे की हा जो रस्ता वाहतोय खूप जास्त प्रमाणात गाड्या आहेत आणि फास्ट गाड्या चालवतात, त्याच्यामुळे आम्हाला ते आता पाटील काका भेटले होते जळगावचे, त्यांनी सांगितलं की शक्यतो तुम्ही आउट मार्गानेच चाला.
तुमच्यासाठी सेफ्टी होईल, कारण समोरून गाडी आलेली आपल्याला दिसते, आपण साईडला होतो, पण त्या साईडने जर चाललं की डायरेक्ट अंगावर गाड्या येतात. काल जालन्याच्या बाबांच्या अंगावर थोडी थोडक्यात गाडी जाणार होती, वाचली, त्याच्यामुळे आम्ही आता या साईडने चाललेलो आहोत. तर पुढे बघा जालन्याचे बाबा, सातपुते बाबा, पावरा बाबा बसलेले आहेत. आम्ही थोडंसं मागे बसलो होतो.
नर्मदे हर
तर चला बाबा.
नर्मदे हर चला.
बघा आम्ही आलेलो आहोत इथे पंक्चरचं जे दुकान असतं, गाड्याची पंक्चर हवा भरण्याचं. मागच्या वर्षीही आम्ही इथे थांबलो होतो आणि हा आम्हाला महाराजींनी थांबून घेतलं होतं. मागे थोडंसं होतं, तर मी सोलापूरच्या बाबांना म्हटलं बघा आता इथे थांबून घेतील आपल्याला, पाणी वगैरे देतात, चहा वगैरे देतात. आणि झालं ते खरंच झालं, थांबवलेलं आहे.
चांगलं चांगलं सामान पडलं पाणी नाही का पाण्याची
जी छोटी कुप्पी का?
थोडंसं बसणार आहोत आणि निघणार आहोत. बसलेलो आहोत आम्ही गॅरेज जवळ.
गरम होते बाबा.
गरम व्हायला लागलेलं आहे, खूप जास्त घाम येतोय, ऊन पण कडक आहे.
मैया
परिक्रमावासी बसलेले आहेत बघा.
नर्मदे हा.
नर्मदे हर मैया.
थोडंसं बसणार आहोत भात्यावर जात. आता ते चाय बनवणार आहेत, सगळेजण चहा प्रसादी घेणार आहेत आणि परत निघू. थोडा वेळ बसणार आहोत. बसलं की चालायला निघलं की त्रास होतो, पाय पूर्ण असे आखडून जातात. पण एकदा का गाडी सुरू झाली का पंधरा वीस किलोमीटर परत तर बसत नाही. आमचा मैया बघा
नर्मदे या चहा घ्यायला.
उन्हाचा चहा बनतोय आता,
हा उन्हाचा चहा छान.
Black tea.
हा काळा चहा.
लाईट आहे, चार्ज चार्जिंगला लावून द्या.
तर बघा चाय प्रसादीला सुरुवात झालेली आहे. इकडे हे दादा आहेत, भात्यावरती चाय प्रसादी बनत बनवत आहे आणि आमचे परिक्रमावासी बसलेले आहे चाय प्रसादी घेण्यासाठी. ऊन पण झालेलं आहे बघू शकता, पण ते एवढ्या आनंदानं सेवा करताय, त्याच्यामुळं नको म्हणायचं नाही. नाही म्हटलं की परत खायला भेटत नाही.
नर्मदे
बनतोय भात्यावरती गरमागरम चहा, ब्लॅक टी. या तुम्ही पण घ्यायला. किती आनंदानं बनवताय. परिक्रमावासी बसलेले आहेत.
नर्मदे.
प्रसादी घेतलेली आहे आणि निघालेलो आहोत परत पुढे. आता पाय बघा आखडून गेलेत, कारण बसलं आणि उठलं की एवढा त्रास होतो, शिरा पूर्ण अशा आखडून बसतात, मग चालणं होत नाही. आणि एकदा का चालायला सुरुवात केली की मग दहा किलोमीटर आठ किलोमीटर न बसता चालतो मग सकाळ सकाळी.
एकदाचे पाय आखडून गेले की मग चालणं होत नाही. जवळजवळ मग शंभर मीटर दोनशे मीटर पर्यंत हळू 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 असे खेकड्यासारखं चालावं लागतं. चाललेला होता. आता राहिलेला आहे एक दोन किलोमीटर वरती आश्रम. आता वाजलेले आहे चार. थांबून घेणार आहोत. कपडे वगैरे धुवायचे आहे. दुपारी काही कपडे धुवून झाले नाही, तिथं पाणी जवळ नव्हतं, लांब होतं. आता संध्याकाळ आता जाऊन चार वाजता कपडे धुणार, थोडासा आराम करून मग आरती वगैरे करून विश्रांती करणार. चला पावरा बाबा पण आलेले आहेत आमचे.
नर्मदे हर.
बघा उन्हाचं एका मागून एक एका मागून परिक्रमावासी चाललेले आहेत, कारण रोड खूप वाहत आहे, त्याच्यामुळे कडेने चालायला लागतं, नाहीतर आउटसाईडने. रोड अगदी छोटासा आहे आणि ओव्हरटेक करून गाड्या चालवतात, एवढ्या जोरात गाड्या चालतात, त्याच्यामुळे आम्ही खूप काळजी घेत चाललेलो आहोत. रस्त्याच्या कडेने पण चालायला रस्ता नाही नीट, सगळे दगडच आहेत आणि रस्त्यावरून चाललं तर गाड्या डायरेक्ट अंगावर येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित चालावं लागते. ते आहे प्राचीन नागदेवाचं मंदिर, रस्त्याच्याच कडेला आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ सगळे नागाचेच मंदिर आहेत. बघा आहे नागदेवतांचं मंदिर. आपल्या इकडे कसं खंडोबा देवी वगैरे मंदिर असतात, तशी इकडे नागदेवतेचे मंदिर असतात. तर चला दर्शन घेतलेलं आहे आणि निघालेलो आहोत पुढे. दुकानं वगैरे आहे तिथे, खूप लोक येतात दर्शनासाठी. झालेलो आहोत मार्गस्थ. आता समोर एक नदी येईल, त्या नदीपासून म्हणजे इथून एक किलोमीटर वरती नदी आहे. नदी क्रॉस केली की पुढे एक आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही चाय प्रसादी घेतली. तिथं सांगितलं की आता पनागर गावामध्ये आहोत, नदी क्रॉस केल्यानंतर आश्रम येईल, तिथे थांबून घ्या म्हणून. चांगली सेवा होते आणि थांबून घेणार आहोत, कारण कपडे वगैरे धुवायचे आहे, काम आहे जास्त. तर आम्ही या दुकानात आलेलो आहोत. इथे होतं बिस्किट, मला खाऊ वाटलं होतं बिस्किट, तर बिस्किट घेत असताना इथे काका आलेले आहेत, यांनीच आमच्या बिस्किटचे पैसे दिलेले आहेत. असे खूप प्रसंग आलेले आहेत बघ. नाही नर्मदे हर बाबाजी, पाया पडतात बघा एवढे.
मैं भी पांच परिक्रमा करे आओ बिटिया, पांच।
अच्छा अच्छा, तर बघा तर बघा या बाबाजींनी पैसे दिलेले आहेत आमच्या बिस्किटचे.
हाँ।
तीस रुपयाचा बिस्किटचा पुडा होता, पण ऐकतच नाही ते आम्ही पैसे द्यायला लागले तर. पाया पडतात, इतके भाविक लोक आहेत.
नर्मदे हर नर्मदे हर. तर हा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. त्यांनी पैसे घेतले नाही आमच्याकडून, तसंच दिलं. आम्ही त्यांना खूप विनंती केली घ्या म्हणून, तर ते म्हणले असू द्या, आम्हाला एक सेवा घडू द्या. त्याच्यामुळे त्यांनी बिस्किटचा पुडा दिलेला आहे. आणि तुम्हाला मी मागाशी सांगितलं होतं बघा, या नदीच्या नंतर ते आश्रम आहे, पुढे झेंडे लागलेले आहे. तर बघा ही ती नदी आहे. तर आता नदीच्या कडेने आम्ही चाललेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत आश्रमाजवळ. बघा इथे झेंडी लागलेली आहे, निशाणी आहे, इथे आश्रम आहे, रस्त्याच्याच कडेला आहे. अंजनीधाम मालनवाडा. आता लागलेला आहे नर्मदापुरम, म्हणजेच पहिलं याला नाव होतं होशंगाबाद, आता आहे नर्मदापुरम. तर खाली अशा पायऱ्या उतरून जावं लागत आहे, लोखंडाच्या पायऱ्या आहेत. इथे आहे वडाचं झाड. परिक्रमावासी चाललेले आहेत पायऱ्या उतरून, लोखंडाची पायरी आहे बघा. वजन घेऊन चालावं लागतंय, त्याच्यामुळे थोडंसं उतरायला अवघड वाटतंय. तर आलेलो आहोत खाली. इकडून आलेल्या आहेत बकऱ्या आश्रमाच्या समोरून. इकडे भुबू पण आहे. छान असं वातावरण आहे आश्रमाच्या कडेला, नदीच्या कडेलाच आश्रम आहे. सकाळी उठून धुवायला जायचं कपडे तिकडं, आंघोळीला पण जायचं. हे आहे आश्रम. तर आश्रमाच्या आतील हा परिसर आहे. या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. बाबाजी आता भाजी वगैरे चिरतायत, पालकाची भाजी चिरलेली आहे. तिकडे दादा मिरची चिरत आहेत. नदीच्या कडेलाच आहे पूल आहे बघा हा, आणि पुलाच्या इकडेच आश्रम आहे. इकडे पेटवलेली आहे धुनी. हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. परिक्रमावासींनी आसन लावलेलं आहे.
दुखतंय म्हणून सांगायचं, पुढची तयारी करा. काम जे झालेच.